पाण्यावर चालणारी गॅस शेगडीचा प्रयोग यशस्वी. श्री श्री रविशंकर यांच्या आश्रमात प्रात्यक्षिक प्रयोग, आमदार महेश शिंदे यांची संकल्पना. जलावरण, शिलावरण, वातावरण हे नैसर्गिक चक्र चालण्यासाठी अत्यंत उपयुक्त घटक आहेत. या घटकांमुळे निसर्गाची अन्न साखळी टिकून राहते. परंतु आता पर्यावरणाचा घात होत आहे. भौतिक सुविधासाठी निसर्गातील अनेक घटकांच्या वरती घात होत आहे. देशातील नद्यांची परिस्थिती अत्यंत बिकट आहे. मानवाच्या मूलभूत गरजेसाठी जंगल इतर गोष्टींचा ऱ्हास होत आहे. हायड्रोजन, कार्बन यांचं मिश्रण असते. कधी याचा स्फोट होण्याची शक्यता असते, त्यामुळे दुर्घटना होतात. विशेष गॅस निर्मिती भविष्यामध्ये बाहेरून घेण्यामुळे खर्च उत्पादन प्रक्रियेत वाढत आहेत. याला पर्याय म्हणून पर्यावरणपूरक निसर्गाच्या अन्न साखळीवरती कुठलाही परिणाम न होण्यासाठी व कमी खर्चात ही प्रक्रिया पूर्ण करून त्यामुळे निसर्गाचा समतोल त्याच्यावर कोणताही घातक परिणाम न करता पाण्यावर चालणारी गॅस शेगडी ही जीवनावश्यक वस्तू कृष्णा विकास महामंडळ यांच्या संकल्पनेतून आमदार महेश शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली व यांच्या कल्पक इच्छाशक्तीतून पाण्यावर चालणारी गॅस शेगडी बनवली आहे. याचा प्रात्यक्षिक श्री श्री रविशंकर आश्रम, आर्ट ऑफ लिव्हिंग प्रमुख आश्रम, बेंगलोर इथं प्रात्यक्षिक व माहिती आमदार महेश शिंदे यांनी दिली. श्री श्री रविशंकर यांच्या उपस्थितीत हजारो कार्यकर्त्यांसमवेत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी श्री श्री रविशंकर यांनी या उपक्रमाचं कौतुक केले. पर्यावरण, निसर्ग, अन्न साखळी या घटकावर या नैसर्गिक पाण्यावर चालणाऱ्या गॅस शेगडीचा कोणताही परिणाम होणार नाही आणि कमी पाण्यावर चालणारी गॅस शेगडीचा प्रयोग यशस्वी झालाय. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network, Rahul Pawar, Karad. एकच नजर, चौफेर खबर, power Marathi.